एक गोपनीय बातमी मिळाली एक किसन संशयास्पदरित्या इथल्या पारोळा चौक येथे भारतीय चलनी नोटा नकली नोटा त्याच्या पजिशनमध्ये आहे गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही मान्य पोलीस अधीक्षक श्री दिवली साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळी साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पे ठाकूर आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास सव्वीस पंचवीस हजार नऊशे रुपयाच्या भारतीय चलनी नोटा त्याच्यामध्ये पाचशे रुपये दराच्या एक्कावन्न नोटा दोनशे रुपये दराची एक नोट आणि शंभर रुपये दराच्या दोन अशा पंचवीस हजार नऊशेचा बनावट चलनी नोटा मिळून आल्या आवश्यक तो पंचनामा करून त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे नमोदि दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनची पेठ ठाकूर करत आहे त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत